नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या निघण्यासाठी आज मी तुम्हाला एक जैविक उपाय सांगतो. एक अशी फवारणी शेतकरी मित्रांनो, ज्या फवारणीमुळे तुम्हाला तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघाल्याचं त्या ठिकाणी आढळून येईल आणि गव्हाची जी काही ग्रीनरी आहे, हिरवेपणा आहे, तो पण त्या ठिकाणी चांगला राहील. एरवी शेतकरी मित्रांनो, आपण गव्हाच्या पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी नेहमीच विद्राव्य खते आहे, टॉनिक आहे, यासारख्या गोष्टींचा त्या ठिकाणी वापर करत असतो. किंवा मग आपण जे काही खत व्यवस्थापन करत असतो <coughs> तर युरियासोबत आपण झिंक सल्फेट, मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा सल्फरचा त्या ठिकाणी वापर करतो. परंतु हे सगळं करत असताना शेतकरी मित्रांनो, आपल्याला खर्चसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येतो. पण मी जे काही आज तुम्हाला जैविक फवारणी सांगणार आहे, तर ही जैविक फवारणी करण्यासाठी साधारण तुम्हाला एका एकरसाठी 50 ते 60 रुपयाचा त्या ठिकाणी खर्च येणार आहे आणि रिझल्टसुद्धा याचा तुम्हाला जसं तुम्ही केमिकल प्रोडक्ट गव्हाच्या पिकामध्ये फवारणी करतात त्यांना जो रिझल्ट तुम्हाला मिळतो तशाच पद्धतीचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमचा विश्वास बसत नसेल शेतकरी मित्रांनो, तर तुमच्याकडे जर एक एकरचं गव्हाचं क्षेत्र असेल तर एक 3 ते 4 सऱ्यावरती तुम्ही जैविक फवारणी करा आणि उर्वरित जे काही तुमचं क्षेत्र आहे त्यावरती तुम्ही केमिकल फवारणी करा आणि दोन्हीचा फरक तुम्हाला लगेच त्या ठिकाणी आढळून येईल शेतकरी मित्रांनो. तर मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी काही जैविक फवारणी गव्हाच्या पिकामध्ये करायची आहे तर त्यामध्ये नेमकी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहे, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे आणि साधारणतः कोणत्या स्टेजला आपलं गव्हाचं पीक असताना आपल्याला त्या जी जी काही जैविक फवारणी आहे तर ती फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या म्हणजे आपलं गव्हाचं पीक ज्यावेळेस मुकुटमणी अवस्थेमध्ये असतं, म्हणजेच क्राऊन रूट स्टेज ही जी अवस्था असते गहू पिकाची, तर ही साधारणतः 20 ते 30 दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस तुमचं गव्हाचं पीक असतं त्यावेळेस ही अवस्था गव्हाच्या पिकामध्ये असते. आणि याच मुकुटमणी अवस्थेमध्ये आपल्याला गव्हाच्या पिकाला पाणी देणं तिथं गरजेचं असतं जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी, आणि त्यासोबत ही जैविक फवारणी आपल्याला तिथं करायची आहे. म्हणजे साधारणतः आपलं पीक जे तर 25 ते 30 दिवसांच्या आसपास असेल गव्हाचं, तर त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची. फवारणीमध्ये नेमकी आपल्याला घटक कोणकोणते घ्यायचे शेतकरी मित्रांनो, <coughs> तर याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं केमिकल प्रोडक्ट वापरायचं नाही आहे, विद्राव्य खत वापरायचं नाही आहे, टॉनिक वापरायचं नाही आहे, कीटकनाशक वगैरे काहीही वापरायचं नाही आहे. मी जे काही तुम्हाला हे जैविक फवारणी सांगणार आहे, तर ही फवारणी एक तर तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये जे तर शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारची ग्रोथ त्यामुळे होईल, म्हणजे मुळांची चांगली ग्रोथ होईल, त्यामुळे जे तर फुटव्यांची संख्या चांगली निघेल, म्हणजे फुटव्यांचा स्ट्रोक पण चांगला राहील आणि पिकामध्ये एक चांगल्या प्रकारची ग्रीनरी, हिरवेपणासुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल शेतकरी मित्रांनो. आणि हे जे काही प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, तर हे तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये अँटीबायोटिकचं काम करेल, त्यासोबत तुमचं जे काही बुरशीनाशक आहे तर त्या बुरशीनाशकाचं काम करेल. शिवाय ॲमिनो ॲसिडसारखे जे काही प्रोडक्ट आहे, केमिकल प्रोडक्ट, त्या प्रोडक्टचंसुद्धा हेच प्रोडक्ट त्या ठिकाणी ते काम करेल. म्हणजे अतिशय जबरदस्त असा रिझल्ट या जैविक फवारणीचा तुम्हाला तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये पाहायला मिळेल. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहे तर त्यासाठी आपल्याला देशी गाय म्हणजे आपल्या जे काही गावरान गाय म्हणतो आपण, तर देशी गाईचं आपल्याला गोमूत्र पाहिजे, दूध पाहिजे आणि त्यासोबत आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जो काळा गूळ भेटतो आपण फवारणीसाठी ज्याचा वापर करतो शेतकरी मित्रांनो, तर असा काळा गूळ आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे. तर या एकत्रित या तिन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला गव्हाच्या पिकामध्ये क्राऊन रूट स्टेज म्हणजेच मुकुटमणी अवस्थेत आपलं गव्हाचं पीक असताना तिथं फवारणी करायची आहे. फवारणीसाठी याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला गाईचं जे दूध घ्यायचं, शक्यतो ताजं दूध घ्या, पॅकिंगचं दूध घेऊ नका शेतकरी मित्रांनो, ताजं दूध घ्या. दूध आपल्याला जो काही 20 लिटरचा पंप आहे आपला, तर या 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 200 ml दूध घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. आपल्या गावरान गाईचंच गोमूत्र घ्या शेतकरी मित्रांनो. गोमूत्र आपल्याला घ्यायचं आहे 200 ml, म्हणजे 200 ml दूध आणि 200 ml गोमूत्र आणि त्याच्यासोबत काळा गूळ आहे, तर काळा गूळ घ्यायचा आहे आपल्याला 20 ग्रॅम. असं एकत्रित या तीन घटकाचं कॉम्बिनेशन करून आपल्याला गव्हाच्या पिकावर याची फवारणी करायची आहे. फवारणी करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेतामध्ये पाणी दिलेलं नसेल तर अगोदर पाणी देऊन घ्या आणि एकदम म्हणजे असं शेत जे आहे तर पूर्णपणे या ठिकाणी असं ओलं पाहिजे. जेवढं शेत आपलं ओलं असणार आहे तेवढा फवारणीचा जो रिझल्ट आहे तर तो आपल्याला चांगला मिळतो शेतकरी मित्रांनो. मग ती तुम्ही केमिकलयुक्त प्रॉडक्टची फवारणी करा किंवा जैविकची फवारणी करा, पाणी देऊन घ्यायचं आहे आणि पाणी देऊन झाल्याच्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला ही फवारणी गव्हाच्या पिकामध्ये त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. फवारणी करत असताना शक्यतो एकतर सकाळच्या सत्रामध्ये त्या ठिकाणी फवारणी करा शेतकरी मित्रांनो, किंवा मग संध्याकाळच्या सत्रामध्ये त्या ठिकाणी फवारणी करा, म्हणजे चांगला रिझल्ट त्या गोष्टीचा येईल. तर दूध आणि गोमूत्रामध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला अँटीबायोटिक किंवा जे काही बुरशीनाशकाचं ते काम करतं, शिवाय एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी आळीनाशकाचं सुद्धा काम गोमूत्र आहे तर ते करत असतं. म्हणजे जे काही खोडकीड वगैरे लागणार आहे तीसुद्धा तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये लागणार नाही आहे. म्हणजे मर रोगाची जी काही समस्या येणार आहे तर तीसुद्धा बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल होणार आहे. आणि शिवाय शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर घरच्या घरी खाण्यासाठी गहू पेरला असेल तर जैविक प्रोडक्ट असल्यामुळे शेतकरी मित्रांनो आरोग्यासाठी हे जे काही धान्य तुम्ही पिकवणार आहे तर हे अतिशय उत्तम असणार आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.